रामराम शेतकरी मित्रांनो, पाहूयात छत्रपती शिवाजी महाराज मार्केट यार्ड लासलगाव, लासलगावचे उपबाजारावर विंचूर, पिंपळगाव बसवंत तसेच बेंगलोर येथील आजचे म्हणजे दिनांक 19 नोव्हेंबर 2025चे कांदा बाजार भाव. चला तर मित्रांनो, जाणून घेऊयात आज या मार्केटमध्ये कांदा भावाची आवकेची परिस्थिती नेमकी कशी आहे, मागील बाजाराच्या तुलनेमध्ये कांद्याच्या भावामध्ये आज काय बदल आहे याची सविस्तर माहिती अगदी थोडक्यात आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यासाठी मित्रांनो आपल्याला व्हिडिओ संपूर्ण पाहायचा आहे. तर मित्रांनो, सुरुवात आपण करूयात नाशिक जिल्ह्यातील महत्त्वाचं कांदा मार्केट असलेल्या लासलगाव येथून. लासलगाव येथे पहिल्या सत्रामध्ये 511 वाहनांमधून कांद्याची आवक आली होती. यामध्ये नवीन लाल कांद्याचे 11 वाहन हे आज लासलगावी आले होते. लाल कांद्याचे बाजारभाव 700 रुपयापासून 2700 रुपये क्विंटलपर्यंत आज निघाले. तर सरासरी लाल कांदा 1901 रुपये क्विंटलपर्यंत विकलेला आहे. उन्हाळी कांदा 500 रुपयापासून 2095 रुपये क्विंटलपर्यंत विकला आहे. सरासरी 1400 रुपये क्विंटलपर्यंत लासलगाव येथे उन्हाळी कांद्याला सकाळ सत्रामध्ये बाजारभाव निघाले आहेत. मित्रांनो, लासलगाव येथे नवीन कांद्याचे भाव हे चांगले आज दिसून येत आहेत, तर जुन्या कांद्याचे भाव आजही कमीच आहेत. तर इकडे विंचूर येथे 379 वाहनांमधून कांद्याची आवक आली होती. उन्हाळी कांदे 400 रुपयापासून 1912 रुपये क्विंटलपर्यंत विकले. सरासरी उन्हाळी कांदे 1400 रुपये क्विंटलपर्यंत विंचूर येथे आज विकलेले आहेत. तर पिंपळगाव बसवंत येथे आज 582 वाहनांमधून कांद्याची आवक आली होती. 900 रुपयापासून 2566 रुपये क्विंटलपर्यंत पिंपळगाव बसवंत येथे आज कांदे विकले. सरासरी कांदे 1300 रुपये क्विंटलपर्यंत विकले. गोल्डी 450 रुपयापासून 900 रुपये क्विंटलपर्यंत विकली. सरासरी 700 रुपये क्विंटलपर्यंत पिंपळगाव बसवंत येथे आज गोल्टी विकलेली आहे. मित्रांनो, पिंपळगाव बसवंत येथे कांद्याचे भाव आज कमी झालेले आहेत. तर बेंगलोर येथे 61,941 गोण्यांची आवक झाली होती. यामध्ये 45,000 प्लस नवीन कांद्याच्या गोण्याची आवक होती. 100 रुपयापासून 2400 रुपये क्विंटलपर्यंत नवीन कांदा आज बेंगलोर येथे विकलेला आहे. तर महाराष्ट्रातील जुन्या कांद्याचे 1-2 लॉट 2300 ते 2400 रुपये क्विंटलपर्यंत विकले. बिग साईज कांदे 1900 ते 2200 रुपये क्विंटलपर्यंत विकले. मोकल साईज कांदे 1500 ते 1800 रुपये क्विंटलपर्यंत विकले. मिडियम कांदा 1000 ते 1400 रुपये क्विंटलपर्यंत विकला. बिस्किट कलर कांदा 1000 रुपयापासून 1500 रुपये क्विंटलपर्यंत विकला. चॉकलेट कलर कांदा 500 रुपयापासून 1000 रुपये क्विंटलपर्यंत आज बेंगलोर येथे विकलेला आहे. तर मित्रांनो, बेंगलोर येथे कांद्याचे भाव कालच्या तुलनेमध्ये आज स्थिर पाहण्यास मिळत आहेत. तर धन्यवाद मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.